माय अक्का, बापरे, कितला बराच दिन नंतर उन्हात हो माय तुम्ही. हा, जवळजवळ दोन तीन आठवडा होई ग्यात म्हणत. हा, आपला प्रेक्षक, आपला ऑडियन्स नुसता कमेंट्सवर कमेंट करांतात म्हणत, कथा गायब होई ग्यात, व्हिडिओ का पण राय ना. हा, खुशाल गायब होई जातीस माय तुम्ही बी. काही सांगितलं जाऊ बिचारातले. हा, नुसता बिचारा एवढा चिडन मायक वाट टाकतस आणि तुम्ही मजानेच गायब होई जातीस. हा, आमले तर सांगी जाऊ माय, आम्ही पुढे चालू ठेवतो आपला चॅनल.
हा ना माय, काय करस कामे होतात वर रीना, तुला काय सांगू काय ते जनतेनं करले जनतेला माहिती राहत बिन. मग हा घरे घर मातीनं चुली म्हणे काय आता तू ना काय म्हणा काय सगळ्यात सारखा शेबीन. हा मग जाऊ दे त्या रिकामा पुटका भेटना टाईम तशा येई लागलो बिन. मग काय करस नाही हो माया का पण काय काम राहायचं येवातच नाही तुम्ही मला माहिती शे. तुम्ही ना नातू आहे ना तो पास म्हणजे बदली घ्यात बिन ना तुम्ही वजी रमी घ्यात तुम्ही. तुम्ही काय म्हणतं अशा रिकामा काय येत येत नाही. आता पहिले कसे मस्त ई लागेत बटेत उटेत गप्पा बिप्पा मारेत, पण आता तर तशी काहीच नाही हो बिन. हा अक्काने जशा काटत वहिल्या म्हणतो बापरे. मग हा आता बी काहीतरी कामच होई अक्कानं शंभर टक्का. मग मी लिखी द्यास ना तुमले. हां बरं का शोभत आहे लिखी द्यास म्हणतो तुमले अक्कानं काहीतरी काम होई तरच नाही होती ना अक्का.
नाही वा डुगडुगी ताई, तुम्ही काही बी सांगतेस नाही. मग आकान त्या का तशा शेतीस का नाही हो बिन, मला नाही पटत बरं. हां, काही बी सांगतेस तुम्ही. आकान तेच ना कशी शे आता नातू बिन वजी रंग रंग करस. मग त्यांना बड्डे बी यावायचे म्हणे आते का वा अक्का, त्यांना बड्डे बी यावाय ना म्हणे.
हा हा ना हो माय, आज महिना बड्डे शे ना त्यांना. मग ती बी नाही रे गडबड चालू शे बिन काय करस. एक एक सामान एक एक सामान म्हणतो पुरा करू. हां कसाला काय तो भाऊ बी कुठं टाय पडू देस काय करस ते करतात. आता ते ग गहू तांदे ना पापड्या कारण कुर्ता वलेले आहेत गहू. हां मग आता त्यांना बिन म्हणतं सांगी होते म्हणतं आपल्या सई बहिणीसले तुम्हाशिवाय काय पाटला आलास का बिन म्हणालं. मग तुम्ही शेतीस म्हणून मग हिंमत वाढे मी स- सामान करायला निघस. आता या वय म्हणा काय तर हिंमत चालत नाही बिन. त्यांना करता सांगायला तो नाही पहिले पहिलेच डुगडुगीन टोकी ते काय करत आते मग म्हणजे बकाशी आहे बी खरंच ना. हां आता समजेले चा बिन दल्ली बाई विषय मी आते. मग ना तू समय ना तीन शेतात बिन ना तू दाखला अशी म्हणाला एकदा ना वय ना का मोठा तूच कटाय जाशी. मग आता तुला पोर वहीन ती तवाय तवय बहीण ना चेहरा सुद्धा दखी नाही म्हणतं. हां नाही वा अरे ना खरं शे का खोटं शे? हा हा ना हो माय, आज महिना बड्डे शे ना त्यांना.
हा ओ माय अक्का, खरी बात शे तुमने आली. मग आता या डुगडुगीन ताईन दिसणे ते पोरगी वहिनी तवय दाखतात ती असं लहान पोरं तसेच राहते पण अक्का मान भविष्य मला काय राग नाही बिन.
मग ती बी नाही रे गडबड चालू शे बिन काय करस. एक एक सामान एक एक सामान म्हणतो पुरा करू. हां कसाला काय तो भाऊ बी कुठं टाय पडू देस काय करस ते करतात.
मग आणि मला माहिती शे अक्का, तुम्ही नाही तर ते बरोबर हजर राहायचा तीस.
आता ते ग गहू तांदे ना पापड्या कारण कुर्ता वलेले आहेत गहू. हां मग आता त्यांना बिन म्हणतं सांगी होते म्हणतं आपल्या सही बहिणीसले तुम्हाशिवाय काय पाटला आलास का बिन म्हणाल.
मग येत नको त्या मजाक मा बोल रांच्या. हा त्या टुकटुकी जास्त काय म्हणून लिहिले असेल पिन तुम्ही बी.
मग तुम्ही शेतीस म्हणून मग हिंमत वाढे मी स- सामान करायला निघस नाही या वय होणार काही तर हिंमत चालत नाही बिन.
मग मजाक करा ना तो माहित्या तशी काही नाही.
त्यांना करता सांगायला तो नाही पहिले पहिलेच दुखतं निघतं तुझे आता काय करत आते मग म्हणजे बकाशी आहे खरंच ना.
हा काय गवतान ना पापडे करणार शेत असं ही लागसूत ना हो माय अक्का.
हां आता समजेले चा बिन दल्ली बाई शे मी आते.
मग तुम्ही आमले बट शिकाड गेरा पाहिजे तर लाटापर्यंत बट तुम्ही शिकाड आणि तुम्ही बलावशात नाही आम्ही येवानी असं होई का बरं?
मग ना तू समय ना बिन शेत बिन ना तू दाखला शे म्हणाला एकदा ना वय ना का मोठा तूच कटाय जाशी. मग आ तुला पोर होईन ती तवाय तोय बहीण चेहरा सुद्धा दखी नाही म्हणतं.
मग हा आमना सार सामान जोय करायला आहे तो आमले फद्यानं काही ये नाही तरी बी तुम्ही आमना सार सामान करू लागण्यात.
हां नाही व तरी ना खरं शे का खोटं शे?
आणि आता तुम्हाला जर टाईम होणार तर आम्ही असं करतो असं वाटतं तुमले? नाही हो माय कशाला होई. मग येसू तो माय. हां तुम्ही टेन्शन नकल्या तुम्ही बटरायच्यात. हां तुम्ही अजिबात टेन्शन नकल्या. माय वा अक्का तुमले तर राग लागणार बिन. मग मी मजाक करन तो माय अक्का मी का तुमले खरं खरं बोलसू का बरं? मग आमले का माहिती नाही का? हां नाही तर पहिले अक्का एक शब्द टाका नाही टाका अक्का कधी शब्द खाली जाऊ दे नाहीत. मग आमले माहिती शोभे ना. हां आमना सुख दुःखामा तुम्ही प्रत्येक टाईमला आमना पाठीशी उभ्या राहिलेत आणि आम्ही तुमले आत्या अशा बोलसूत का बरं? मग मजाक करा ना तुम्ही सकाळी शे का मी बी सुबीन काही टेन्शन नकल्या तुम्ही. मग पुढं सहा सामान आपण निपटालेच होत. हां काय टेन्शन लेते सो माहिती तुम्ही?
माय व तुम्ही शेतीच आणि मी टेन्शन लिहू असं. <laughs> तुम्ही शेतीच तुम्हाला कसा न टेन्शन शे बिन. मग मला माहिती शे ना म्हणा सही बहिणी घेतल्या खंबीर शेतीच असं, त्यामुळे मी नाही टेन्शन लिहिस बिन. हां असं मी यान करता येलो तू मग चाल बिन याचं कसं शे बराच दिन वी घ्या त्यातले भेटणं नाही काय नाही ते बी भेट घाट बी जाई आणि विचारी बी लिसू बिन म्हणतं की तुम्हाला कसं शे बा सा सामान काय शे कसं शे ते बी सांगी द्या नाही का. मग अगो परत मी म्हणू सकाळी म्हणा पापडे शेतच आणि परत मग आपल्या बहिणी हे करते ना पापडेच उदणं वादणं असं मग पैसे ती जास ना माय त्यानं कुर्ता विचारायला गेलो तू. हां तसं मग मी करू ना म्हणतं शिक तर मी टाकेल शे मग सकाळी म्हणतं करा नका पापडे.
हा करी टाकतो माय अक्का करी टाकतो पापडे बिपडे काही नाही. आमना तर अजून कसा ना टाव ठिकाणा नाही काही नाही. हां मी रीना त्यांच्यातले सांग होते मी म्हणता काय हो बिन यंदा काय सार सामान ना काय तुम्ही काढे नाही राहण्यात विषय. तर मग रीना ताई म्हणे एवढा या दोन चार दिन जाऊ द्या माय म्हणे. हां म्हणजे काम करे करे आई बी झालं तर म्हणे म्हणा काय सांगा तुमले म्हणे. म्हणून मग शांत राहायला तो म्हणतो जाऊ द्याकडे. हां थोडा आराम काढलेत म्हणतं बरेच भर काम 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 म्हणजे जीव गी जायची बिन त्यामुळे म्हणतो थोडा आराम काढलेत. हां म्हणून शाही नव्हतं तर नाही तर तुमले सांगायला जेवत होतो आम्ही काय करा ना कसे करा ना असं. बरं सकाळी ना सकाळी कर टाकूच मग पापडे. हा तेच ना माय सकाळी करी टाकूत कशी आहे म्हणा त्या नातून मी बड्डेशी आहे मग दोन गावना पाहुणा पे येतीन काय मग नवा सामान करा ना ते कुळ्या पापड्या बरं ना बिन मग तसं ते जुनं गण पडेल शे
पण मग गुड्डी बी सांगे की म्हणतं म्हणे अक्का तर येसू ते मला कुला पापडे पान दिस माय म्हणे. म्हणतं बिन म्हणतं मग चाल बिन तयारी लागू दे. हां चालेल बिन मग. हां मी करत तयारी, बाकी नाही म्हणा काय बाजार बी बाकी शेते गावमध्ये येस. हां सगळ्याला कडे जायच्यात ना का पहिले सांगितलेस मी. हां आणि मला बोला बी करजात ना का हो बहिणी सोन आता काय पहिल्यासारखं राहिना नाही. मग ती कोमल तडी होती तर कोमलले दाढी देऊ मी प्रत्येक टाईमले. आता तिना मागे बी ते लोन रुपयेच मागे काय करस. हां बोला बोलाव नका करजात तो बिन लावण्या कारण पाहिना का आणजात तो माया सोन.
नाही ना हो माय अक्का, तुम्हाला कितला डाव सांगणं पडे काय माहिती येड्या. मग नाही सांगा ना, आम्ही ईच लागतो बरोबर टाईमवर, तुम्ही नका टेन्शन लिहा. मग हा हो बी ना अक्का, तुम्ही अजिबात टेन्शन लिहू नका म्हणतो, आम्ही बरोबर लागतो टाईमवर. हां सगळ्याले मी सांगा ना नाश्ता करायला नका करायला लगेच तुम्हाचकडे राहतो आम्ही. हां तुम्हाला अजून काय सार सामान सुद्धा काढायला नाही होणार त्यांना पहिलेही लागतोच म्हणता आम्ही. काय सांगू तुला.
हा तेच उभी आहे तेच ना मग. चला बहिणी सून येस मग मी. हा नाही कोमल मी काय म्हणतो दख रीनाले शोभाले आणि डुगडुगीले ना बोलायला बरं का. हां आणि तिथले सांग की ते रीनाकडे चाटू पडेल शे, तिला म्हणा चाटू बी मागेल शे म्हणा अक्काने. हो आपला जो चाटू शे ना त्यावर काय बरोबर घेता येत नाही आते. हां तर मागला टाईमला ते रीनाला पापडे करायला होतो ना तर ते तुम्हाला जायचं डो डुक काय म्हणतात तो गुलब्या माय तर त्यांना बिया देत नाही गुलब्याने ना दगड पाट टाका होता तर ते ना कोणा फुटी घ्या तर पाचला ते काय मला जमत नाही पिन. तर आहे ना ते रीनाले सांगजो चाटू सांगेल शे म्हणा अक्काने बरं का.
हा चालेल अक्का, पण मी काय म्हणतो तू ते संगीताले बी बोलायला ना का म्हणतो. हां असं एक महिना आणि दोन महिना फरक पडत बुवा. हां पटकन आवरायचंही आणि कसं बी ना पोऱ्या बी राहत नाही. मग तन कुर्ता सांगेल तो बोलायला का तिला बी.
हो बिन नको माय. हां ती एक ही पण या तिन्ही माय फुई या ती नको. हां तुला माहिती नाही का मागे कसं तिने खेळ करा होता ते रे नाना पापड्या सांडायला मागला वरिसले म्हणजे खेळ गुंडी शे बिन ती म्हणा जीवच बी असतील तिला काय बोलाव नको बिन जाऊ दे. हां पापडे कताच राही जाते आणि या लढाया चमकी जातीस. हां इन्फेक्शन नको बिन तिला काय बोलाव नको जाऊ दे बिन. एक कान लागले असे ना उशिरा करसूत पण तिला नको बोलाव बिन जाऊ दे रिकामा उपाध्या कथा करत बटत. हां
हा आता का माय मग काय मारते म्हणजे काय ते आपण मागे घेत होती ना आठे पापडे लाटाले. हां परची होती राशी बी मग काय फेडाय ते ती परची बी मग ते तुम्ही नाहीच म्हणता जाऊ द्या माय मग. नाही तर ती आता मागे भेटणार होती मला ते सांगे मला अरे ना म्हणे तुम्हाला पापड्याचा करणार होती तर सांग जो बिन म्हणे मग मी बी सुने म्हणा बी करणार म्हणे यंदा कसे बिन म्हणे परची म्हणे तर परची फेडायचाच म्हणे एक महिना दोन महिना फरक राहस म्हणे म्हणून सांगेल ना तुम्हाला.
तुला पटा गोट खरी शे बिन पण ती खेवंडी शे ना त्यांना काय करत मग ती मामी राव माती नाही बिन. हां मला चांगला अनुभव जायला शेती ना आला ती म्हणजे खेवंडी शे तडे चांगला झाला ना तरी मीठ खडा पा टाकाना प्रयत्न करत ती त्यामुळे मला अजिबात पटत नाही ती. दख तो नाही काय माहिती नाही बिराय बिन पण मग कशी शे ती शे तशी शे मग ते काय सांगे माणूस. हां.
हा काय करतेस बी ना ते ते शाळा पण माहिती शा का मला मला ते काय ते आम्ही बरोबर शिकतो नाही का, मग मला पण माहिती शे. पण मग ते काय म्हणतं बिन तिने बी काय एकल पाय लागस. हा पण जाऊ द्या माय हो ना, कारण खरंच हा, झगडा असना काय राहतील खरंच. जाऊ द्या, काय भला होतात नाही तिले बी, जाऊ द्या. हा ते नाव बिन म्हणून नाही सांगितलं ना तुम्ही, जाऊ द्या. बरं मी काय म्हणून आपला शंभू कथा काय म्हणतं? हां कोण लई घेतले?
हा तीच सगळी लई जायची बिन. ती म्हणे काकू अं, मी येल खेळायला लई जास म्हणे, हाव ते काय राहिनी राहता त्यामुळे म्हणतं मग लई जाय बिन तीच ना बरा असतो. आणि मग तीनकडे मी खाऊ बी देईल शे तिला, मग ते भूक लागणे का थोडंसं खावाडी बी देत जाय. त्याच मी का कसं आहे खावायला बसा तर खाई बी लिहस बिन. असं आपण मग खावाडो ना खात नाही तनकुरता मग वाटला दे त्यासाकडे.
हा का छोकरीले झाले का? हां बरं आहे बिन मग जाऊ दे मग काही नाही. ती पोरे ना व्यवस्थित रवाडत, या बाकीना पोरी अजिबात पट्टीत नाही माले, रडायची ती समोर जायचो. हां नादान पोराले मग त्यांना मस्की होतीस, त्यांनाच खाऊ खातीस आणि अको मारी पट्टीस, त्यामुळे माझा जीव व्याज बिन जाऊ दे चकलीशे ना मग काही टेन्शन नाही. हां बरं मी काय म्हणणार नु दख हा तेच मग ते बघणारे काय भून बाण लावणं मी ते लायले पटकन मी ना बडा सामान काढस मग. हां बडे व्यवस्थित काडी कुडी ते बाहेर त्या दगड ठेवा लाव बापूले. आणि लाकडे फोड असतात का तिने काल दिन?
हा फोडेल तिथं का तेच फोड दिले आणि ते आपण दगडे बिले आणले त्याच दगडे उठी दिले. फक्त ना लाकडे लावाना काम आहे शेतच फक्त ते. हां लाकडे लावायना का तेवढंच बस मग. आणि एकदा ना मग तुम्ही माझं मटेरियल काय शिकाय नाही ते काढले. हां मी जास्त मग बलावायला त्यासले. हां
हा वय माय मग पटकन बलायले त्यासले बी मग उशीर होई जाय आखू परत. वय मला वय काय वरी ना. हां म्हणे मी चाय नाश्ता करी येसू आणि तुम्हालाच कडे येसू डायरेक्ट. हां अशी सांगितलं ते आणि आती राणी नाही व. हां
मायो अक्का काय करू म्हणते मी तुमले काय सांगू बिन. हां तो गुलब्यावजी खे करे बिन मला जायचो शाळा मा बी जावा नाव लेणे काही नाही. पेपर चालू शेत असेल म्हणतो जाय रे जाय रे कुठे ते पाच रुपये हात म्हणते का आला तो आता कुठे तरी काय आहे बिन तो तो कुठं जावाना नाव बिली राहता माय काय सांगू तुमले. मग मन म्हणे मलाच खराब वाटत म्हणता अक्कांच्या इथलं गॅरंटी पण सांगतो मी. हां आणि दखा म्हणतो मी असं कर काय करतीस असं. बरं बिन चांगला चपाटा मारा बरं तुम्ही. बरं करा हे पाणी बिणी गरम करायला ठीक आहे ते. हां हां तेच नाव माय अक्का चांगलं खरं ते क बरं करा. हां बरं अक्का तुम्ही मस्त ते बटरा आम्ही घरी टाकसोत बरं का, काहीच टेन्शन लिहू नका तुम्ही. हां मी आणि रेनाताई दोन्ही मिळून घेरी टाकसोत.
हा पण नेमन घेर जातो बिन पुढं कडक बिडक नका त्याच्यात आणि चुन्या नका पडू देतात बरं. चुन्या पडणार ना तर पापड बरोबर येतात नाही म्हणतं. हां आणि कडक जर ऐकरशा तर पापड बट आई राही जातील मग. हां नेमन घेर जात तसे मी शियच सांगाले तुमले. हां तसे तुम्ही पटापट घेरतेस त्यांना काही नाही व्यवस्थित करतील बा. हां नाही हो माय डुगडुगी हो बिन. हां डुगडुगीना काय पत्ता नाही तर काय राही ना.
हा त्या डुगडुगी ताईन त्या पुढला एपिसोड मा यावायत माय पापलेला आटाना एपिसोड मा. हा त्या घरचे निघित राहून त्या तेवढा मग तेच नाही अंडेर नाही काय हातले चिरीली तर वाटतं खरापा घुशी घ्या म्हणे गिरमीना, त्यामुळे मग ते बँडेज पट्टी लाई राहत माहीत असं शे. <laughs> काय सांगू तुमले. हां गेरल्या मग हो का चला अं, शोभाताई आपण अं, गेरी टाकूत मग पीठ त्या येतील त्या ताईन त्यानंतर. हा चालेल ना माहीत चालेल ना चला. नाही अक्का बट सहा सामान येऊन आता तुम्ही. हां करूत का म्हणतो सुरुवात? हा थांबा माय इराणी ना कोमल इराणी ना कोमल इराणी बडा सार सामान करूत आपण सुरुवात करू.
राम राम मंडळी, व्हिडिओ जर आवडला होई तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असाच व्हिडिओ दका करता आपला khandesh king sam चॅनलले Subscribe करा. जय खानदेश.